मागील काही दिवसात आपण शासनाच्या ज्याच्या योजना असतात त्याचा एक व्हिडिओ पोस्ट केला होता. तर त्याच्यामध्ये अशी एक कमेंट आली होती की गोठा बांधणीसाठी कसा अर्ज करायचा आणि त्याच्या काय योजना असतात. तर गोठा बांधणीसाठी तुम्हाला तेही मी तुम्हाला पूर्ण माहिती देतो. गोठा बांधणीसाठी पहिली म्हणजे तुम्हाला ग्रामपंचायतमार्फत याची माहिती पूर्ण भेटेल. तर त्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तुम्हाला गोठा बांधायचा आहे याचा एक लेखी पत्र देऊन त्याचा एक प्रस्ताव तुम्हाला तिथे द्यावा लागतो तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये. आणि ज्या काही मासिक ग्रामपंचायतच्या मीटिंग्स असतील ग्रामपंचायतीमध्ये तिथे ते त्यांच्या आराखड्यामध्ये नाव घेतलं जातं. तुमचा जो काही गोट्याचा प्रस्ताव आहे त्याचं तुमचं आराखड्यामध्ये नाव येतं आणि नंतर तो मंजूर होतो तिथून त्या मीटिंगमध्ये झाल्यानंतर. तर त्यासाठी तुम्हाला ऐंशी हजार रुपये अनुदान भेटतं. पण त्या ऐंशी हजारामध्ये त्यांचा एक असं आहे की तुमच्या गायींची क्वांटिटी किती आहे, कमीत कमी सहा बाय चारचा गोठा असतो, म्हणजे लांबी सहा आणि अशी चार मीटर, सहा बाय चार मीटर. तर सहा बाय चारच्या गोट्यासाठी तुम्हाला ऐंशी हजार रुपये पंच ग्रामपंचायतमार्फत अनुदान दिलं जातं. तर त्यासाठी सगळ्यात मेन कंपल्सरी म्हणजे ही स्कीम जी असणार ही एम आर जी एस अंतर्गत असणार आहे. तर तुम्हाला जॉब कार्ड प्रत्येक कुटुंबातल्या ना जॉब कार्ड असणं आवश्यक आहे. तर जॉब कार्डसाठी तुम्ही पहिले अर्ज करा तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन. प्रत्येकाने काढले पण असतील जॉब कार्ड आणि खूप वर्षापासून चाललेले आहेत. तर तुम्ही त्याच्यासाठी कंपल्सरी जॉब कार्ड लागतं. आपल्या कुटुंबातलेच जॉब कार्ड धारक असतील तर तुम्हाला ते फायदेशीर पडेल. कारण काही वेळेस आपण बाहेरचे जे जॉबधारक जॉब कार्ड धारक घेतो आणि ते पैसे जे अनुदान येणार आहे ऐंशी हजार हे टप्प्याटप्प्याने येतं. म्हणजे जसं तुमचं काम होईल तसं तसे तुम्हाला पैसे येतात. आणि ते जर जॉब कार्ड धारक बाहेर असतील तर तुम्हाला त्यांचे अकाउंट नंबर देऊन ते त्यांच्या अकाउंटला पैसे येतात. मग तुम्हाला त्याचा कळत नाही की पैसे कधी आले. त्यामुळे तुमच्या कुटुंबात तुमची मुलं जे काय असतील ते प्रत्येकाचं जॉब कार्ड तुम्ही एक कुटुंब जसं आपलं रेशन कार्ड असतं त्याचप्रमाणे जॉब कार्ड असतं, तर ते तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये काढून दिलं जातं जॉब कार्ड. तर ते सगळ्यात पहिलं डॉक्युमेंट आहे त्याच्यासाठी इम्पॉर्टंट. तर तुम्हाला गोठा बांधणीसाठी तिथूनच जसं मी सांगितलं की एक प्रस्ताव द्यायचा आहे, प्रस्तावाच्या नंतर मीटिंगमध्ये आराखड्यात नाव घेतलं जातं, नंतर तुमचा तो प्रस्ताव मंजूर होतो. हे खूप सोपी प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये त्यांचं डिस्टन्स जे आहे ते सहा बाय चार मीटर. त्याच्यामध्ये हे अशा प्रकारे तुम्हाला नालाही करावा लागतो, म्हणजे नंतर ते चेकिंग होते. लाचचा जो हप्ता येणार आहे ते नंतर अशा प्रकारचे म्हणजे नाला आहे का, गायींना खाण्यासाठी गव्हाण आहे का, आणि त्याच्यामध्ये सिमेंट म्हणजे खांबे पाहिजे, जे काय असते कॉन्क्रीटचे खांबे किंवा चिऱ्यांचे. आता आमच्या इथं चिऱ्यांचे खांबे आपण करतो त्या पद्धतीने, तर तसे खांबे आहेत का, तर ह्या सर्व गोष्टीचा तिथं फोटोज काढून नंतर तुमचं ते अनुदान तुमच्या प्रत्येकाच्या अकाउंटला जमा होतं.
तर हे झालं तुम्हाला. त्याचबरोबर तुम्ही एक काम करा, ही जी स्कीम फक्त ग्रामपंचायत मार्फतच केली जाते एम आर जी एस अंतर्गत, तर ग्रामपंचायत त्याच्यावर तुम्ही कुक्कुटपालनाचं शेड पण तुम्ही बांधू शकता त्याच्याच बरोबरीला. ते पण तुम्हाला पाच बाय अडीच मीटर ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कुक्कुटपालनासाठी पन्नास हजार रुपयाचं अनुदान दिलं जातं. आणि ह्याचाही फॉर्म तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीमध्येच द्यायचा आहे. तुम्हाला पहिला प्रस्ताव द्यायचा आहे, मग त्या आराखड्यात नाव घेतलं जाईल, ती मासिक मीटिंग होईल आणि तिथे तुमचं ते प्रस्ताव मंजूर होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही काम चालू करायचं आहे. तर हे दोन्हीही खूप सोप्या गोष्टी आणि ते तुमच्या ग्रामपंचायतीमार्फत तुम्हाला तुमचे सरपंच जे कोणी असतील ते सुद्धा ह्याच्यात पटकन मदत होणार आणि ही खूप सोपी पद्धत आहे. ह्याच्यामुळे डॉक्युमेंट खूप सोपी आहेत. म्हणजे नॉर्मल तुमचं आधार कार्ड झालं, जसं मी सांगितलं की जॉब कार्ड हे तुम्हाला आता अमाऊंट रक्कम मोठी असल्याने तुम्हाला कमीत कमी चार जणांची तरी जॉब कार्ड नंबर द्यावे लागणार, कारण तेवढी टप्प्याने ती अमाऊंट त्या त्या अकाउंटला जमा होणार, म्हणजे टप्प्याटप्प्याने, म्हणजे एक मजूर खर्च म्हणून तो तुम्हाला दिला जातो. तर चार चार जणांचे जॉब कार्ड झाले, तुमचं आधार कार्ड झालं, बँक पासबुक झालं, तुमचा गोटा जिथं बांधणार आहे तिथला सातबारा, आट आणि मेन म्हणजे तुम्हाला तुमच्या डॉक्टरचं सर्टिफिकेट. म्हणजे आता तुम्हाला गोटा बांधायचा म्हणजे तुमच्याकडे गायी असतीलच, मग तुमचे जे कोणी पशुवैद्यकीय अधिकारी असतील तिथं, तर त्यांच्याकडनं एक दाखला घ्यायचा की माझ्याकडे एवढी एवढी जनावरं आहेत म्हणून, तर ते तुम्हाला डॉक्टर देऊ देतीलच. आणि तसंच कुक्कुटपालनासाठी सुद्धा तुम्हाला हेच डॉक्युमेंट आहे, ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला कुक्कुटपालनाचा दाखला लागणार. जसं गाईचा दाखला घेतला तुम्ही याच्यासाठी, तर त्याच्यासाठी तुम्हाला कुक्कुटपालनाचा दाखला घ्यायचा आहे बस. तर शेड जे काही तुम्हाला शेड आणि कुक्कुटपालनाचं जे शेड उभं करायचं ते खूप सोपी पद्धत आहे आणि आपल्या हे गाव स्तरावरतीच होऊन जाते. त्याच्यामुळे तुमचे गावचे सदस्य असतील, सरपंच असतील, यांची तुम्हाला पुरेपूर मदत भेटेलच. आणि कागदपत्रही खूप कमी आहेत आणि तुम्ही प्रत्येक मिटिंगला जातच असाल ग्रामपंचायतीच्या, तर ते काम तुमचं पटकन होऊन जाईल. तर मी तर घेतलाय फायदा, तुम्हीही घ्या ह्या गोष्टीचा फायदा. आणि तुम्हाला मी सांगतोय की शेती जे आपण करतोय जोडधंदे, आता मी जसं सक्सेस आहे कारण ह्याच्यामध्ये शासनाचा खूप मोठा वाटा आहे, त्यामुळे माझा बिझनेस हा प्रॉफिटमध्ये आहे आणि तुम्ही तो फायदा घ्या, म्हणजे तुम्हाला तुमचाही बिझनेस हा प्रॉफिटमध्येच होत जाईल. तर अशाच काही योजना तुम्हाला अजून काही मी पोस्ट करेल, कधी फॉर्म निघतात काय सगळ्या गोष्टी, आणि काही तुम्हाला याच्यामध्ये काही अडचणी येत असतील तर मला नक्की कॉल करा, माझा नंबर असेलच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि अशाच काही नवीन योजना तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील आणि मलाही तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत, तर त्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि अजून काही शेतकऱ्यांपर्यंत ते शेअर करा.